नमस्कार. नवउद्योजक पुरस्कार श्री शंकर शिवाजी टोणपे यांना मिळालेला आहे. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती देतो. जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशी सालचा, मुक्काम पोस्ट आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शिक्षण बारावी. व्यवसायाची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णव साली वडील संस्थापक श्री शिवाजी शिवराम टोणपे यांनी केली. त्या लावलेल्या रोपट्याला श्री शंकर शिवाजी टोणपे यांनी पुढे नेले. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी ह्या व्यवसायाला सुरुवात केली. सुरुवातीला चाळीस लिटर दूध संकलनापासून सुरुवात झाली. आज दहा हजार लिटर दूध संकलन आहे. शेतकऱ्यांच्या घरून दूध गोळा करून ते चिल करून नेचर डिलाईट डेअरीपर्यंत पोहोच केली आहे. त्यातून अनेकांना रोजगार निर्मिती झाली आहे. ओसाड पडलेल्या माळावर काहीही नसताना दूध संकलन केंद्र उभारल्यामुळे शेतकऱ्यांची ये जा होऊ लागली. त्यांना कुठलीही अडचण होऊ नये याच्यासाठी भक्तीचा मळा शॉपिंग सेंटरची उभारणी करण्यात आली. त्यामध्ये पिठाची गिरणी, शेती पंप मोटार दुरुस्ती, चहा व वडापाव सेंटर, शेतीसाठी लागणारी खते व औषधे तिथे ठेवण्यात आली. दूध उत्पादकांना डॉकवरती पशुखाद्य उपलब्ध करून देण्यासाठी संत सावतामाळी पशुखाद्य केंद्रही उभारण्यात आले. त्यातूनही महिना दोन हजार बॅगची विक्री होत आहे. तसेच दूध उत्पादक शेतकरी यांची सोय व्हावी त्यासाठी कमी भावामध्ये निवडक किराणा माल त्यांना मिळावा या उद्देशाने टी मार्टचीही उभारणी करण्यात आली. या सर्व व्यवसायातून अनेक रोज अनेकांना रोजगार उपलब्ध झाला. सध्या यामध्ये वार्षिक उलाढाल आठ ते दहा कोटींची आहे. या व्यवसाय उभारणीसाठी कुटुंबातील सर्वांचे सहकार्य मिळत आहे. त्यामध्ये वडील श्री शिवाजी शिवराम टोणपे, आई सौ कुसुम शिवाजी टोणपे, भाऊ श्री शशिकांत शिवाजी टोणपे, जावाई श्री विजय श्रीरंग चव्हाण, श्री संतोष पोपट कोरडे तसेच माननीय भारत आबा शिंदे यांचेही वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच कुर्डुगावचे सरपंच अण्णासाहेब ढाणे वस्ताद मामा यांचंही मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. भविष्यात दुधावरती प्रक्रिया करून विविध पदार्थ तयार करण्याचा मानस आहे. यातूनही अनेकांना रोजगार निर्मिती होईल. आज हा पुरस्कार श्री शंकर शिवाजी टोणपे यांना देऊन पुरस्कृत केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व अशीच मोलाची साथ कायम आपली आमच्यासोबत असावी. धन्यवाद.